Lok Sabha निवडणुकीत पहिल्या टप्प्यातील प्रचाराचा धुरळा बसलाय. आता उद्या देशभरातील काही मतदारसंघात मतदान होणार आहे. प्रत्येकजण उद्याच्या लोकशाही उत्सवात सहभागी होण्यासाठी उत्सुक आहे. पण काही जणांना त्यांचं मतदान कार्ड, ओळखपत्रच सापडत नसल्यानं ते खट्टू झालेत. मतदान कार्ड हरवलं असेल तर तुम्हाला मतदान करता येतं का, असा प्रश्न अनेकांच्या मनात घोळत असतो. पण आता त्यांनी नाराज होण्याची गरज नाही आहे, कारण त्यांना वोटर I D, मतदान कार्ड नसलं तरी मतदान करता येणार आहे. पण त्यासाठी ही कागदपत्र जवळ बाळगणं आवश्यक आहे. याविषयी निवडणूक आयोगानं खास सूचना दिल्यात. त्यानुसार तुमच्याकडं मतदान कार्ड नसेल, इलेक्टर्स फोटो आयडेंटिटी म्हणजे ई पी आय सी हरवला असल्यास तुम्हाला मतदान करता येतं. तुम्हाला मतदानाचा अधिकार बजावता येणार आहे. मात्र त्यासाठी काही कागदपत्र मतदान करतेवेळी सोबत बाळगणं आवश्यक आहे. कोणती आहे ती कागदपत्र? Aadhaar card, PAN card, passport, छायाचित्रासह bank अथवा पोस्टाचं पासबुक, आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, चालक परवाना, फोटोसह पेन्शन दस्तावेज ही कागदपत्र आहेत गरजेची. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.